नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने टी व्ही शोमधून ब्रेक घेतला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. महाराष्ट्राची हास्य जत्रा या सोनी मराठीवरील लोकप्रिय कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाने प्रेक्षकांना कोविड काळात तारलं, जगायची उभारी दिली, हसायला शिकवलं. या कार्यक्रमाने अनेक कलाकारांना ओळख मिळवून दिली आहे, हक्काचं मंच दिलं. गौरव मोरे, ओंकार भोजने, वनिता खरात अशा अनेक कलाकारांना या मंचाने ओळखून मिळवणूक दिली आहे. अशातच या कार्यक्रमाची खास गोष्ट म्हणजे प्राजक्ता माळीचं सूत्रसंचालन आहे. हे प्रेक्षकांना खूप आवडत असतं. मात्र प्राजक्ताने हा कार्यक्रम सोडला असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. त्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्काच बसला आहे. प्राजक्ता या कार्यक्रमाचा एक विभाज्य भाग होता. तिचा सूत्रसंचालन आणि तिचे डायलॉग यावर प्रेक्षक प्रचंड फिदा होते. त्यातील तिचा "वा दादा वा" असा डायलॉग फार गाजलेला होता. परंतु काही कारणास्तव तिने मालिकेतून ब्रेक घेतला आहे. मात्र गेली काही महिनाभर प्राजक्ता कार्यक्रमात दिसलेली नाही. तिच्या जागी अभिनेत्री प्रियदर्शनी जाधव कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत आहे. तर काही प्रेक्षक म्हणतात, प्राजक्ताशिवाय हा कार्यक्रम अपूर्णच आहे. तिच्या नसण्याने प्रेक्षक प्राजक्ताला मिस करत आहेत. प्राजक्ता नुकतंच केदारनाथ, बद्रीनाथ अशा बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करत होती. अशा या कारणामुळे प्राजक्ताने महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमधून निरोप घेतला आहे. तर मित्रांनो, प्राजक्ता माळी व महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम तुम्हाला आवडतो का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.